नमस्कार मित्रांनो, मी Rajendra Gavhane. मित्रांनो, तुम्ही जर बँकिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याचा विचार करत असाल तर तुमच्यासाठी एक महत्त्वाची संधी या ठिकाणी आलेली आहे. बँक ऑफ इंडियामध्ये अप्रेंटिस पदांची भरती जाहीर झाली असून तब्बल 400 पदांची भरती करण्याकरिता इच्छुक पात्रताधारक उमेदवारांकडून ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यात आलेले आहेत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बँक ऑफ इंडियामध्ये निघालेल्या या मोठ्या भरतीची संपूर्ण माहिती बघणार आहोत. बँकेचे नाव आहे बँक ऑफ इंडिया, पदाचे नाव अप्रेंटिस, एकूण जागा 400 आहेत. तर कोणत्याही शाखेतील पदवीधर उमेदवार यासाठी अर्ज सादर करू शकतो. वयोमर्यादा किमान 20 वर्ष तर कमाल 28 वर्षापर्यंतचे उमेदवार अर्ज सादर करू शकतात. शासकीय नियमानुसार मागासवर्गीय विद्यार्थ्यांसाठी या ठिकाणी सूट दिली जाणार आहे. अप्रेंटिस या पदावर निवड होणाऱ्या उमेदवाराला 12,000 रुपये प्रति महिना एवढा स्टायपेंड दिले जाणार आहे. निवड प्रक्रिया: उमेदवाराची निवड ही ऑनलाईन परीक्षेमध्ये मिळालेल्या गुणांच्या आधारावर करण्यात येणार आहे. अर्ज सादर करण्याची शेवटची तारीख 28 मार्च 2025 आहे. ऑनलाईन अर्ज www.bankofindia.co.in या वेबसाईटवर सादर करता येतील. ऑनलाईन अर्ज सादर करत असताना उमेदवारांना पुढीलप्रमाणे अर्ज शुल्क भरावे लागणार आहे. सामान्य वर्गासाठी 800 रुपये अर्ज शुल्क तर मागासवर्गीय विद्यार्थ्यांसाठी 600 रुपये अर्ज शुल्क ऑनलाईन पद्धतीनेच भरावे लागणार आहेत. अर्ज सादर करण्याच्या महत्त्वाच्या तारखा: अर्ज सुरू होण्याची तारीख 1 मार्च 2025 तर अर्ज सादर करण्याची शेवटची तारीख ही 28 मार्च 2025 आहे. मित्रांनो, जर तुम्हाला बँकिंग क्षेत्रामध्ये करिअर करायचे असेल तर ही संधी सोडू नका. लवकरात लवकर अर्ज करा आणि तुमच्या उज्ज्वल भविष्यासाठी पहिलं पाऊल टाका. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि महत्त्वाची माहिती जास्तीत जास्त तुमच्या मित्रांपर्यंत शेअर करा आणि अशाच अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि पेजला फॉलो करण्यास विसरू नका. तुमच्या काही शंका असेल तर कॉमेंट सेक्शनमध्ये त्या नक्की विचारा. धन्यवाद.